तिचं नाव जरा मोठ्याने घेतलं की काही जण तिला डाकू म्हणतात, काहींनी तिला थेट देवी बनवलं. पण phoolan devi ही ना डाकू होती ना देवी, ती होती एक विद्रोह, एक जिवंत बंड. ही गोष्ट आहे एका अशा मुलीची जिने लहानपणीच अन्यायाला थप्पड मारली होती आणि मोठेपणी लोकसभेत जाऊन जगासमोर असं काही ठणकावून सांगितलं की देश हादरला. फुलनचं आयुष्य म्हणजे कुठली परिकथा नाही, ती होती रक्ताने लिहिलेली कहाणी, झुंजार, क्रूर आणि तरीही जबरदस्त प्रेरणादायक. पण हे सगळं झालं कसं आणि कोणत्या वळणावर फुलनचं आयुष्य बदललं हे तुम्हाला कळेल व्हायरल चर्चाच्या या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. उत्तर प्रदेशातल्या जालौन जिल्ह्यात 10 ऑगस्ट 1963 रोजी फुलन देवीचा जन्म झाला. गरीब मल्लाह कुटुंबात जन्मलेली फुलन लहान वयातच वडिलांच्या जमिनीच्या वादात अडकली. वय फक्त 10, पण ती थेट तिच्या काकांकडे जाऊन भांडली, शिव्या दिल्या आणि एवढ्यावर थांबली नाही. मोठ्या बहिणीला घेऊन थेट पोलीस स्टेशन समोर उपोषण केलं. पण तिच्या या बंडखोरीचं बंधन तिच्या घरच्यांनीच केलं. वयाच्या 12व्या वर्षी तिचं लग्न एका 38 वर्षाच्या पुत्तीलाल नावाच्या व्यक्तीशी लावलं गेलं. फुलनचं हे बालविवाह तिच्या आयुष्यातील पहिलं दुःस्वप्न ठरलं. पुत्तीलालकडून तिला मारहाण, शारीरिक छळ आणि अत्याचाराला सामोरं जावं लागलं. ती पळून घरच्यांकडे आली तर वडिलांनी पुन्हा तिला पुत्तीलालकडे पाठवलं. एकदा तर पोलीस ठाण्यातही 3 दिवस बंदिस्त ठेवलं गेलं, जिथे तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांकडून तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला असं काही रिपोर्ट्समध्ये नमूद आहे. हीच फुलन नंतर डाकू बनली, पण आधी ती केवळ एक मुलगी होती जी स्वतःच्या न्यायासाठी लढत होती. पुढे फुलनचा संपर्क मल्लाह समाजातल्या काही डाकूंशी झाला. त्यांनी तिच्या धाडसामुळे तिला गँगमध्ये सामील करून घेतलं. या गँगचा लीडर होता बाबू गुज्जर आणि दुसरा लीडर विक्रम मल्लाह. बाबू गुज्जरने एकदा फुलनवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी विक्रमने तिला वाचवलं आणि बाबू गुज्जरला ठार केलं. यानंतर विक्रम आणि फुलनचं एक बिनधास्त पण अविश्वासू जगणं सुरू झालं. फुलनने पुढे तिच्या नवऱ्याला म्हणजेच पुत्तीलालला चौरस्त्यावर उघडं करून मारहाण करत बदला घेतला आणि तिथे स्पष्टपणे इशारा दिला, जर कुणीही एका मुलीवर अत्याचार केला तर मी त्याला गोळी घालेन. या घटनेनंतर तिचं नाव बँडेट क्वीन असं पसरू लागलं. गरिबांमध्ये पैसे वाटणे, लोकांसाठी काम करणे यामुळे तिला भारतीय रॉबिनहुड देखील मानलं जाऊ लागलं. त्यानंतर काही दिवस सगळं सुरळीत चालू होतं, परंतु विक्रम मल्लाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर फुलन एका वेगळ्याच त्रासात अडकली. श्रीराम आणि लालराम या ठाकूर डाकूंनी तिला एका गावात बंधक ठेवून 3 आठवडे तिच्यावर अत्याचार केला. अनेक पुरुष, अनेक वेदना आणि ती एकटी स्त्री. काही दिवसांनी तिला वाचवण्यासाठी तिचे जुने साथी आले आणि तिला सोडवलं. पण इतकं सगळं सहन करून आता फुलनने निर्णय घेतला की आता माझं स्वतःचं गँग असेल.
1981मध्ये फुलन देवीने बेहमाई नावाच्या गावात 22 पुरुषांना एकामागून एक गोळ्या घालून ठार केल्याचा आरोप आहे, ज्यांनी तिच्यावर अत्याचार केला होता. ही घटना देशभर चर्चेत आली आणि इंदिरा गांधींनी फुलन देवीला अटक करण्याचे आदेश दिले. 1983मध्ये फुलन देवींनी सरकारसमोर 6 अटी ठेवल्या, ज्यात तिच्या शरणागती पत्करण्याचा लाईव्ह टेलिकास्ट, गांधीजींच्या फोटोसमोर बंदूक ठेवणे, फाशी न देणे आणि इतर गँग मेंबरला शिक्षा न देणे याचा समावेश होता. सरकारने ह्या सगळ्या अटी मान्य केल्या आणि फुलन देवींनी थेट लोकांसमोर शरणागती पत्करली. जेलमध्ये 11 वर्षे घालवल्यानंतर 1994मध्ये फुलन देवीची सुटका झाली. पुढे तिला मुलायमसिंग यादवांनी समाजवादी पार्टीत सामील होण्याचं निमंत्रण दिलं आणि 1996मध्ये phoolan devi लोकसभा निवडणुकीत विजयी ठरल्या. त्यानंतर त्यांनी शपथ घेतली, मी लहान मुलींसाठी, गरिबांसाठी शिक्षण, वीज, पाणी आणि आरोग्य सेवा आणण्यासाठी काम करेन. त्यानंतर 25 जुलै 2001 फुलन देवींना त्यांच्याच दिल्लीच्या घरी गोळ्या घालून ठार करण्यात आलं. शेरसिंग राणानं गुन्ह्याची कबुली दिली आणि कारण सांगितलं की त्यांच्या नातेवाईकांपैकी एकाचा मृत्यू फुलनच्या हातून झाला होता. फुलन देवीची कहाणी इथेच संपली. तिला जगाने गुन्हेगार म्हटलं, पण कदाचित ती काळाच्या विरोधात लढणारी एक बंडखोर होती. तर आता तुम्हीच ठरवा, न्यायासाठी लढणं गुन्हा आहे का? phoolan devi ही एक सामान्य स्त्री नव्हती, ती एक आंदोलन होती. तिच्या जीवावर बँडेट क्वीन नावाचा चित्रपटही आला आहे. तर या सगळ्याच्या आधारे तुम्ही तिला एक डाकू समजता की अन्यायाविरोधात लढणारी एक स्त्री? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि असाच सत्याधारित कंटेंट पाहण्यासाठी व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.